नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जरांगे पाटील यांना Z+ सुरक्षेची केली मागणी. प्रतिनिधी विनोद बगले, कॅमेरामॅन वसीम आझाद. संशयास्पद ड्रोनची तपासणी करणे, मनोज जरांगे पाटलांना Z+ सुरक्षा मागणीकरिता रास्ता रोको. भराडी, सिल्लोड. मराठा संघर्ष योद्धा श्री मनोजदादा जरांगे पाटील आंदोलनादरम्यान ज्या घरी राहतात त्या ठिकाणी ड्रोनद्वारे नजर ठेवण्यात येत आहे. ती कुणाकडून होत आहेत याची तपासणी करणे, Z+ सुरक्षा देण्यात यावी म्हणून सिल्लोड कन्नड रोड धानोरा फाटा येथे दिनांक 3/7/2024 रोजी सकाळी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी पोलीस प्रशासनाच्या वतीने पोलीस निरीक्षक ग्रामीण पोलीस स्टेशन सिल्लोड श्री राजपूत, VPI Shri घोडे, भराडी बीटचे जामदार वाय कुलकर्णी, सहकारी तहसील प्रशासनाच्या वतीने निवेदन श्रीमती आर माने, श्रीमती के गरुड यांनी स्वीकारले. यावेळी समस्त समाज बांधव व आरक्षण चळवळीला समर्थन देणारे सेवक हजर होते.
यांच्या अंतरवाली सराटी या ठिकाणी ड्रोनद्वारे त्या ठिकाणी ड्रोन लावण्यात आलेला आहे आणि त्यांच्या जीवाला धोका आहे. आम्ही कन्नड सिल्लोड महामार्ग या ठिकाणी धानोरा फाटा या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांना Z+ सुरक्षा देण्यात यावी या मागणीसाठी आज या ठिकाणी रस्ता रोको करण्यात येणार आहे. तरी आमचे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या जीवाला धोका असून त्यांना तात्काळ Z+ सुरक्षा देण्यात यावी, कारण त्यांच्या घरावर गेल्या 2 दिवसापासून जो ड्रोन बसवण्यात आलेला आहे त्या ड्रोनमधून घातापाताची शक्यता असून या मनोजदादा जरांगे पाटील यांना तात्काळ या सरकारने Z+ सुरक्षा द्यावी, अन्यथा आज तर हा रस्ता रोको आहे, यानंतर खूप मोठा असा जर त्यांना काही झालं तर या ठिकाणी खूप मोठा अनर्थ घडेल. तरी मी पुनश्च एकदा सरकारला पुन्हा विनंती करतो की त्यांच्या जो घरावर जो ड्रोन आहे त्यांच्या जीवाला धोका आहे, त्यांचा घातपात होऊ शकतो, तरी आपण त्यांना Z+ सुरक्षा ही तात्काळ देण्यात यावी या मागणीसाठी आम्ही सर्व मराठा समाज बांधव या ठिकाणी आज बसलेलो आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा एक मराठा
लाख मराठा, लाख मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, एक मराठा एक मराठा मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
जय. जय शिवाजी. लाख मराठा, लाख मराठा. हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे करेंगे या मरेंगे,
हम सब जरांगे.
करेंगे या मरेंगे,
हम सब जरांगे.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
एक मराठा, एक मराठा, मरेंगे जीतेंगे,
लाख मराठा, लाख मराठा. हम सब जरेंगे,
मरेंगे जीतेंगे,
हम सब जरेंगे.
एक मराठा, एक मराठा, मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
लाख मराठा, लाख मराठा. हम तुम्हारे साथ हैं.
करेंगे मरेंगे,
हम सब जरेंगे.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
जय. जय. हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.